राजकीय बोलायचं नाही.
मुख्यमंत्र्याची लाडक्या बहिणीला तुमच्या भाषेत दोन शब्द सांगा.
मला ते लाडक्या बहिणीच नाही माहित, पण एक लाडका भाऊ सांगतोय. माझ्याकडे संभाजीनगरला परवा दिवशी माणूस आला. कागदपत्र आपल्याकडे समोर ठुले करते ठुले ना, त्यांनी काय केलं, महिला म्हणून माणसाने फॉर्म भरला. बघा बरं का आता कला, नाव काय टाकलं त्यांनी स्वतःच, नाव त्याच्या बापाचं बी आणि आडनाव बी. नाव कोणाचं टाकलं त्यांनी, त्याचं महिलेचं नाही टाकलं, पण फॉर्म लाडक्या बहिणीचा भरला. 4,500 आले ना त्याला. काय सरकार. अरे अमित काका आणि देवेंद्र काका, मी सलाईन लावता लावता डॉक्टर म्हणलं थांब मला आधी ऐकून, मला आधी हे ऐकून देऊ काय म्हणतो. तेव्हा म्हणला मी लाडकी बहीण आहे. म्हणलं तू लाडकी बहीण कसं काय, तुला टकोरीवर केस मिशे आहे तुला. ते म्हणला ते बी का बरं होतं ते मला कळूनच आहे ना आधी. ते म्हणला मी लाडकी बहीण आहे, माझं स्वागत करा. म्हणलं का, मला 4,500 भेटले. म्हणलं तू कशी लाडकी बहीण आहेस? ते म्हणला हे बघा, मपला नाव मपलाच फोटो, फोटो त्याचा लावला त्याने, महिलाचा नाही लावला. फोटो त्याचा, नाव त्याचं, गावचा पत्ता, त्याचा आधार कार्ड आणि त्याला मिळालेले 4,500 त्याचं बँकेचं ते स्टेटमेंट लावलं त्याला. हे बघा म्हणलं आपल्या खात्यावर आले आहे का नाही बद्री टकोऱ्याची. आशाने इतकं भारावून जाऊन सत्ता काबीज करता येत नाही. आणि याचा अर्थ असा व्हायला लागला, तुम्हाला गोरगरीब जनतेशी देणं घेणं नाही, तुम्ही प्युअर बिघडलात. कसल्या योजना राबवून कोणाला द्यायला लागलात हे सुद्धा तुम्हाला कळणार. लाडक्या बहिणीला तर मिळायला पाहिजे, आणि लाडकी बहीण त्याला भावाला लय कच्ची दिसती काय? लाडकी बहीण त्याला लय कच्ची दिसती त्या भावाला, ती भावाकडून घेईन, भावाला लय दिवस फसले पाय मुटकरच पाहिजे भावाच्या देते का नाही बघा. दाजी तसा त्याचा गरम हे लाडक्या बहिणीने दिल्यापासून दाजी म्हणतो माझ्या पिकाला भाव दिला नाही, तू आईकडे बघवतो का आता मी? एक दिवस दाजी रूम न घेऊन मुंबईत गेल्यावर दिसन तुम्हाला, बघा दिसतो का. दाजीच्या मालाला भावच नाही, दाजी लय खवा झाला सध्या. आणि भाचा आणि भाची तर मामाचं थोबाडच बघायचं नाही म्हणते, मामाच नको म्हणजे असला मामा कोणालाच नाही पाहिजे. हा नाही मी नाही तसं म्हणणार, पण लाडकी भाची भाचा म्हणतो असला मामा कधीच नाही पाहिजे. बहिणीने दिलं मला आरक्षण दिलं नाही त्यामुळे मला नोकरी लागाना, मामा काहीच कामाचा नाही म्हणते ती. ते झालं जुनी म्हणे सगळा गाव मामाचा आणि कुणीच नाही कामाचा. हा सगळा गाव मामाचा एक नाही कामाचा, तसं झालं. कारण त्याला लग्न करायचं असतं, मामा जो पोर घेत नाही लग्न करून करतो.
तसं झालंय आता. हे मामाने बहिणीला दिलंय, पण भाची भाचा अशी रुसली ते म्हणजे आरक्षण मामांना दिल्यामुळे मला नोकरी लागली नाही, मामाचं थुतार बघायचं नाही, मामा पाडाच म्हणायचं भाचीच्या आणि भाच्याच्या मतदानावर. आणि काय मामाचा उपयोग आहे. त्यामुळे अमित काकांनी किती गणित लावलं. आता अमित काकाचं धोरण असं आहे, मी थोड्याच दिवस म्हणत असतो, तुम्हाला नाही माहित, मी लय विचित्र माणूस आहे, मी कोणाचाच नाही. हा, थोडे आपलं तसंच असतं, अगोदर तसंच असतं, नंतर वेगळंच असतं, नंतर तेव्हा दोघं ज्याला लफड्यात गुतलो, नसतो तिकडे गेलो तर बरं झालं असतं. आपला खेळ लय अवघड आहे. यांनी देवेंद्र फडणवीस साहेबाचे एक गोष्ट लक्षात याय नाही, एक समुदाय मराठा एक, ही शक्ती प्रचंड मोठी आहे. यांनी काय गणित चालू केलंय, 100 गोळा करायला लागले बरं का. यांची स्ट्रॅटेजी काय, यांचा वर्षावरती असा एक निर्णय झाला एक 7-8 दिवसापूर्वी, मराठा बाजूला ठेवायचा, मराठा बाजूला ठेवायचा आणि निवडणुकीला सामोरं जायचं, हे यांचं फायनल ठरलं. पण त्यांना एक गोष्ट माहित नाही, पुरा ओबीसी यांचा नाही एक. आता दुसरी गोष्ट यातली, त्यांना ही गोष्ट माहित नाही की त्यांना 100 जण जुळवायचे आणि मग ती एक गठ्ठा करायची. त्यांच्या हे डोक्यातच नाही, इकडे एक गठ्ठा मराठा होऊन बसला. त्यांनी जुळलेल्या गणितात 100 जणात मराठे येत. आता यांनी याद्या टाकल्या की त्यांनी जे 100 जुळले त्याच्या गळ्यात मराठ्याचा हात टाकणार. काय चालू होतो फुटला. अमित काका इथं चलतच नसतं, इथं लय अवघड आहे. ओबीसी शिवाय मराठ्याचं धकतच नाही गावात, मराठ्याचं ओबीसी शिवाय गावात धकत नाही आणि ओबीसीचं सुद्धा गाव खेड्यात मराठ्याशिवाय धकत नाही. आम्हाला इथं रोज एकामेकाला गरज लागत, कशाची आणि कशाची. 4-2 जणांना नसते लागत, 4-2 जण त्यांच्या तर मगरूर असतात आणि आपल्यात असतात, नुसते त्यांना नाव ठेवून उपयोग नाही. आपल्या तर काय लय शाणे नाही, आपल्यात असते 4-2. याचा अर्थ गावाला एकमेकाची गरज आहे. आपल्या गुरु बहिणी आहेत एकमेकाच्या, आपल्याला एकमेकाला दवाखान्यात जायचं असलं तर 500 रुपये उसने द्यावं लागते. देवेंद्र काका साहेबाकडे जाताना येणार 700 रुपयासाठी मुंबईला जायचं म्हणल्यावर आणि त्याची भेट व्हायला 15 दिवस लागले, पेशंट मेलक राहिलं. इथं आपल्याला गरज आहे, हे त्यांच्या डोक्यातच येत नाही. लाडक्या बहिणीचं काही पीक पडणार आहे, तिच्या आयुष्याची तिची मुलगी मोठी होणार आहे त्या पैशामुळं, का तिचा मुलगा मोठा होणार आहे. घ्या ते गरज आहे आपल्याला लागते आणि पुढं कामाला ते घेऊन ठेवा. जे जायचं सोडी जायचं नाही का त्यांचे का वावर ऐकला काय त्यांनी एखादा आपलेच पैसे ते. परिस्थिती यांनी अशी ठरवली, पण यांचं गणित मोडायची ताकद आपल्यात आहे. ते काम माझ्याकडं. यांची किती टोळी मोठी होऊन त्या प्रचाराला निरीक्षक बघन कसे केले, सगळे पडेल पाडेल माग, जेवढे पडेल आहेत काचाचे जे पुरे निरीक्षक आहेत, दुसऱ्याला निवडून आणला तो तुला सुचला नाही, तू त्याला का होणार.
तुम्ही बघा, निरीक्षक शोधून बघा ना. आणि ते मीडियावर येतं बघा, बैठक मुंबईला आहे इथली, काय YB सेंटरला बैठक सुरू, जथ्थेचे जथ्थे निरीक्षकाचे चालले आणि सगळे पडले. निरीक्षक साहेब आत घुसले, आमका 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 तर लय मताने पडलेला आहे. लगेच ते तमका तमका त्या निघाल्या, त्या निघाल्या, त्या पाडल्या. आता निरीक्षकाचा अंतिम अहवाल देणार येणार आहेत. ते निरीक्षक साहेबांनी खूप सुंदर अहवाल आणला, ते पडलेलेच आहेत. ते निरीक्षक तुमचे सगळे पडेलच. आणि जिथं मराठीने पाडलेले ते तुम्ही निरीक्षक केले आणि ते ज्याचं निरीक्षण करायला चाललात त्याला मराठीने पाडलं, मग कुठं ते निरीक्षण? तो निरीक्षक आपल्या मराठ्याच्या विरोधात जो जो नेता गेला, ओबीसीचा असो नाही तर मराठ्याचा, तो पाडायचा म्हणजे पाडायचा बाहेर. आणि विरोधात केलेला ओबीसीचा किंवा मराठ्याचा नेता प्रचाराला गेला की ती ज्याच्या प्रचार जाईल त्या मतदारसंघातला एक पाडायचा. वेळ आली ना शिटा न द्यायचे बा. हे बघा, आपल्या जातीची शान राखायचं आपल्याला, तुम्हाला मला काही किंमत, हा जातीला किंमत. हा समजा त्यो प्रचाराला गेला, त्यो आप्पा ते एका एकात दुखत आणि एका एकात नीट होत. दुसरे सकाळीच नीट सरळ ताट मला म्हणतो सलाईन घ्यावा आणि दवाखान्यातच बोलत जावा, आमकं करावं, बाकीचं लई बोलू नाही, उपोषण घेऊन उपचारच करावं आणि तिथूनच बडबड करावं. फक्त राजकारणात कोणाचं काम नसतं. 8च निवडून आणून दाखव, 16 आणतो, ओबीसी आरक्षण देशील का? 16 आणतो, ओबीसी आरक्षण देऊन तू बाहेर निघशील का? सगळे पुरे काढशील का तू बाहेर? हा ते नाही जमत. आणि रावा आणि दुसऱ्या दिवशी लगेच अँब्युलन्स आणि ते दुखण्यावर बोलू नाही, कारण वैयक्तिक जीवन असतं, वैयक्तिक जीवनावर बोलू नये, आदर असला पाहिजे दुखण्याच्या ठिकाणी. पण दुसऱ्या दिवशी कसं काय नीट होतो ह्यो बी लय मोठा प्रश्न आहे ना. पण बोलू नये, कारण दुःख दुःख असतं. वैचारिक मतभेद त्यांचे माझे, त्याला मी खंबीर आहे, ते बी खंबीर आहे, त्याची काही अडचण नाही. पण चला वैयक्तिक जीवनावर बोलू नये, आजार पण दुःख हे प्रत्येकाला असतं, त्याच्यावर बोललं नाही पाहिजे माणसाने. तुम्ही.